नमस्कार, MAJHA INDIA NEWS आज आपल्या स्टुडिओमध्ये सामाजिक कार्यकर्त्या आणि अपक्ष उमेदवार म्हणून या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणांगणामध्ये त्या 32 नंबरच्या वॉर्ड क्रमांकमधून अनुसूचित जातीमधून त्या निवडणूक लढवित आहेत. सर्वप्रथमतः स्वागत आहे तुमचं माझा इंडिया न्यूजच्या स्टुडिओमध्ये. सर्वप्रथम आपली ओळख.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. माझं नाव ज्योती भिकाजी शिंदे. मी प्रभाग क्रमांक 32 मधून अनुसूचित जातीमधून उभी राहिलेली उमेदवार आहे.
आता तुम्ही ही निवडणूक अपक्ष म्हणून निवडणूक लढवता, नेमकी कोणाच्या मार्गदर्शनाखाली ही तुम्ही निवडणूक लढवित आहात?
मी आमचे सहकारी आणि आमचे मार्गदर्शक आहेत संतोष भाऊ काची यांच्या सहकार्याने ही निवडणूक लढवित आहे.
निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही का म्हणून उतरलात?
निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचं माझं एकच कारण आहे की मी स्वतः एक महिला आहे आणि सध्याचं जे आता वातावरण चालू आहे त्यामध्ये महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार, प्रत्येक वाटावरती महिलांना जे अडथळे देत आहेत त्यांचं म्हणजे सन्मान करण्याच्या ऐवजी त्यांना त्यांच्यावरती गोष्टी लादल्या जात आहेत, तर त्यांच्यासाठी काहीतरी करता यावं ह्याकरता मी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेली आहे.
तर तुमच्या प्रभागामध्ये नेमक्या काय समस्या आहेत, मूलभूत समस्या?
इथं ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये सर्वात प्रथम लाईट, पाणी, जे आपले आता सध्या आपण मुलांना सांगतोय की तुम्ही शाळा शिका, कॉलेज शिका, डिग्र्या घ्या, पण डिग्र्या घेऊन त्यांना काय मिळतं, तर त्यांच्यासाठी व्यवसाय, नोकऱ्या कशा आणता येतील, आपल्या पालिकेतून त्यांना कसं सहकार्य करता येईल आणि पुढे त्यांना चांगली वाटचाल कशी देता येईल ह्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे.
नेमकं काय करणार, पुढं काय करणार? तसं पाहिलं तर आता महानगरपालिकेमध्ये ठेकेदारी दिली जाते, व्यावसायिक एखाद्या ठराविक लोकांनाच ती ठेकेदारी मिळते, त्याच्यामधून ठेकेदारातर्फेच ते कामगार भरती केली.
बरोबर.
तर तुम्ही जर नगरसेवक झाला तर तुम्ही सर्वप्रथम नेमकं काय करणार?
ठेकेदारांची मालमत्ता होती हे तुमचं बरोबर आहे, पण मी असा एक निर्णय घेतलेला आहे की जर मी नगरसेविका झाले माझ्या प्रभागातनं तर मी सर्वप्रथम ठेकेदारी ह्या दृष्टिकोनातून नाही तर एक सामाजिक कार्यकर्ते आहे ह्या दृष्टिकोनातून मी लोकांना सहकार्य करेन आणि त्याच्या थ्रू लोकांना कसा जॉब देता येईल ते बघेल. उद्या जर मी नगरसेविका नाही झाले किंवा मी नगरसेविका होऊन पुढच्या 5 वर्षामध्ये जर माझ्याकडनं लोकांची कामं नाही झाली किंवा नाही करता आली, मी जर एखाद्या ठेकेदाराचं पद घेतलं आणि उद्या समजा मीच नगरसेविका नाही राहिले तर त्या मुलांना पुढचा होणारा जो नगरसेवक आहे तो त्या ठेकेदारीच्या कामातनं काढणार. त्यापेक्षा मी असं काहीतरी करेन की ठेकेदारीवरती जॉब न मिळता त्यांना फक्त माझ्या कार्यातनं कसा जॉब देता येईल हे बघणार.
म्हणजे त्यांना थोडक्यात सरकारी जॉब, परमनंट जॉब कसा मिळेल?
सरकारी परमनंट जॉब म्हणा किंवा त्यांना व्यवसायासाठी काय मदत करता येईल ह्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
नाही. तुमच्या प्रभागामध्ये अशी काही सुरक्षित यंत्रणा आहे की काही गुन्हा एखादा समजा घडला तर तिथे त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे चालू आहेत का?
नाही, गुन्हे बघा, सीसीटीव्ही कॅमेरे तर सगळीकडेच लागलेले आहेत, तो तर काही विषयच नाही. पण ते कॅमेरे चालू आहेत का हे पण एकदा चेक करा की त्याच्यामध्ये तुम्हाला खरोखरच एखादा गुन्हा घडतोय आणि तो गुन्हा तुम्हाला त्याच्यामध्ये कॅप्चर होतोय का याच्याकडे पण लक्ष द्या.
नक्की.
मला असं वाटतंय की जर तुम्ही फक्त लोकांना दाखवण्यापुरतं जर काच लावत असाल तर त्याला फायदा नाही. तो एक आपण आरसाच म्हणू एक छोटासा की लोक दिसतात त्याच्यामध्ये, पण मेन म्हणजे त्याच्यामध्ये गुन्हे दिसतात का ते पण बघा.
बरोबर, बरोबर, बरोबर. जर नगरसेवक झाला तर सर्वप्रथम काय करणार?
मी जर नगरसेवक झाले तर मी सर्वात प्रथम माझ्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी स्वयंरोजगार काय करता येईल याच्याकडे लक्ष देईल. माझे जे बंधू आहेत जे आता जॉबलेस आहेत, ज्यांना जॉब नाही किंवा त्यांना व्यवसायामध्ये पुढे जाता येत नाहीये, या लोकांसाठी काय मदत करता येईल. शैक्षणिक पात्र ज्या लोक आहेत त्यांना शैक्षणिक पात्रामध्ये कसं पुढे नेता येईल याच्याकडे मी जास्तीत जास्त लक्ष देईल.
तुमच्या प्रभागात नेमकं तुम्ही वृद्ध आहेत, ज्येष्ठ लोक आहेत आणि जे काही अपंग आहेत यांच्यासाठी नेमकं काय करणार?
हे बघा, जसं माझं एक काम आहे की जर मी इथून निवडून आले आणि मी नगरसेविका झाले, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी माझ्या भगिनींसाठी काम करेल, मी माझ्या बंधूंसाठी काम करेल, त्या सगळ्यांच्या अगोदर जे माझे ज्येष्ठ लोक आहेत, वृद्ध लोक आहेत आणि जे अपंग आहेत, ह्या लोकांसाठी मला जेवढं जास्तीत जास्त सहकार्य करता येईल आणि त्यांच्यासाठी जास्तीत जास्त काय करता येईल मी ह्याच्याकडे पहिलं लक्ष देईल. जसं की त्यांना
त्याचबरोबर आता मुलांसाठी खेळायचे ग्राउंड पण सध्या नाही आहेत.
खूप कमी झालेत.
हा, तर त्यासाठी तुम्ही काय करणार प्रयत्न?
लहान मुलांना खेळण्यासाठी आपले जे ग्राउंड आता खूप कमी होत आहेत, त्या ग्राउंडमध्ये सरकारी ग्राउंड कशा प्रकारे तयार करता येतील, विकसित करता येतील आणि त्यांना कसं म्हणजे सरकारी मानधनातून त्यांना सुशोभीकरण करता येईल याकडे मी जास्ती लक्ष देईल.
विकसित करता येईल. नक्कीच तुमच्या प्रभागातून खेळाडू नवीन नवीन घडले पाहिजे,
घडले पाहिजे. आणि टॅलेंट खूप आहे मुलांमध्ये, फक्त तो उभारी येत नाहीये, त्याला उभारी आणण्याचं काम केलं पाहिजे.
त्यासाठी ग्राउंड लागतं.
ग्राउंड लागतं त्यासाठी.
नक्कीच. काही विद्यार्थी तुमच्या प्रभागामध्ये स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करतात, मुलं मुली, त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार?
स्पर्धा परीक्षा जे मुलं मुली अभ्यास करतायत त्यांच्यासाठी माझ्याकडनं जेही त्यांना सहकार्य लागेल ते सगळं सहकार्य मी त्यांना करणार आहे. त्यांनी मला जेही माझं एक त्यांची हक्काची बहीण, त्यांची हक्काची मुलगी म्हणून, त्यांची हक्काची ताई म्हणून जेही मला सांगतील मी ते सर्व काम करायला तयार आहे.
नेमकी तुमच्या प्रभागात कचऱ्याची समस्या कशी आहे आणि ती तुम्ही दूर कशी करणार?
इलेक्शन असो किंवा इतर म्हणजे आधीमधले वार जे असतील, आपण ह्या प्रभागामध्ये फिरतो. आता मी हे इलेक्शन पुरतच नाही बोलणार. माझं असं म्हणणं आहे की आपल्या प्रभागामध्ये स्वच्छतेकडे खूप दुर्लक्ष आहे.
नक्कीच.
पालिकेचे लोक वेळोवेळी स्वच्छता करत नाही किंवा नागरिकही त्यांना व्यवस्थित सहकार्य करत नाहीत. तर मी असं एक धोरण आखेल की पालिकेने तर आपल्याकडे लक्ष दिलंच पाहिजे आणि आपलं जे सांगवी परिसर आहे, आपली जुनी सांगवी नवी सांगवी जो परिसर आहे त्याच्यामध्ये स्वच्छता अभियान राबवून सर्व परिसर स्वच्छ कसा करता येईल मी याच्याकडे पण लक्ष देणार आहे.
नक्कीच. नदीचं प्रदूषण सध्या वाढत चाललंय सांगवी, तुमच्या जुनी सांगवी नवी सांगवी परिसरात, त्यासाठी काय करणार नेमकं?
मी एक खूप सामान्य कार्यकर्ता आहे आणि माझे हात तिथपर्यंत पोहोचत नाहीयेत. माझे हात ज्यावेळेस तिथपर्यंत पोहोचतील, कारण आतापर्यंत जेही नगरसेवक होऊन गेलेले आहेत त्यांनी काय काम केले हे लोकांना चांगलं माहिती आहे. एक संधी जर मला भेटली तर माझं काम, मला फक्त लोकांनी एक आवाज द्यायचा आहे आणि त्यासाठी हे नदीचंच काय पण आपलं पूर्ण सांगवी, जुनी सांगवी, नवी सांगवी आणि आपल्या आता प्रभागामध्ये जेही प्रभाग येतात ते कशा प्रकारे डेव्हलप करता येतील याच्याकडे पूर्णपणे माझं लक्ष असणार आहे.
नक्कीच. तर या होत्या ज्योतिताई भिकाजी शिंदे या प्रभाग क्रमांक 32 मधून पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रातून या निवडणुकीच्या रिणांगणात आहे सध्या. ताई, तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर्वांना. माझा जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.